नमस्कार ताईंनो दादा, अत्यंत महत्त्वाचे अपडेट. ज्या महिलेला पैसे आले नाही ताईंनो दादा, त्या महिलांसाठी अत्यंत आणि महत्त्वाचे अपडेट आले. BREAKING न्यूज आहे, सकाळी सकाळी सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. बघा, सकाळी खात्यात जमा होणार आहे आणि तुमचं कार्य हे युद्ध पातळीवर चालू आहे. युद्ध पातळीवर तुमचं कार्य अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि एवढे त्या ठिकाणी माणसं कामाला लावलेले आहेत. युद्ध पातळीवर तुमचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना उद्या त्या ठिकाणी तुमचे पैसे ते जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि त्यातून महिला बालविकास मंत्री असतील, हे सगळे या कामाच्या ठिकाणी चालू आहे. सकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ताईंनो दादा, अत्यंत महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. काय नेमकं महत्वाचं तर तिसरा टप्पा आहे. या तिसऱ्या टप्प्याचा लाभ हस्तांतराची सुरुवात मोठ्या प्रमाणात झाली आणि हे जे तुमचं कार्य आहे सध्याच्या घडीला युद्ध पातळीवर सुरू आहे. लाभ हस्तांतरण अत्यंत महत्वाचं. जर पाहिलं असेल तुम्ही तर पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस, एकोणतीस आणि आज तीस तारीख या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुमचे एवढ्या पंधरा पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट आठ कोटी, पाचशे एकवीस कोटी हे तुमचे एकंदरीत त्या ठिकाणी एकोणतीस तारखेपर्यंत आणि तीस तारीख त्यात अजून ऍड करायचे. एवढ्या त्या ठिकाणी महिलांना काय झाले, पैसे जमा केले. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, उद्या फायनल शेवटचा आहे. तुम्हाला सांगितलं एक तारखे एकदम फायनल आहे. या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा. उद्या सकाळी लाभ हस्तांतरण तिसऱ्या खात्याची सकाळी सात ते नऊच्या दरम्यान येणार आहेत. लक्षात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यामध्ये नऊ लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे पन्नास एवढे अर्ज दाखल झाले. आता जिल्ह्याने असतील हरकत नाहीये. त्यातील नऊ लाख एकसष्ट हजार आठ एवढ्या भगिनी पात्र झाल्या आहेत आणि त्यांना पंधराशे रुपये दोन हप्त्याचे प्रदान करण्यात आले. त्यातील एक लाख सात हजार दोनशे बावीस एवढ्या भगिनी खात्यावर केवळ केवायसी आणि आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांचे पैसे पडले. बघा, महत्वाचं काय आहे, अनेक महिला अजून त्यांची केवायसी झाली नाही किंवा आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. ज्या ज्या महिला राहतील, ज्यांना पैसे एक रुपये मिळाला, त्या सगळ्या ताईंना, सगळ्या महिलांना उद्या सकाळी पैसे जमा होणार आहेत. ही प्रक्रिया पूर्ण होता त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती सुद्धा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, ठीक आहे, अर्थमंत्री असतील, या सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं की पैसे जमा होणार आहेत आणि हे कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याच्यामुळे उद्यापासून ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे ते तुमचे येऊन जातील. अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. ताईंना जर तुमचे पैसे जर जमा झाले नसतील, खात्यामध्ये आले नसतील तर एकदा चेक करा, पैसे तुमचे खरंच त्या ठिकाणी जमा झालेले नाहीयेत का. हा, आणि लक्षात असू अजून जर पाहिलं असेल तर तुमचे अनेक महिला आहेत, ही प्रक्रिया पूर्ण होता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर पाहिलं असेल तुम्ही तर सव्वीस सप्टेंबर रोजी अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनीला त्या ठिकाणी पैसे मिळाले. एकोणतीस सप्टेंबरला चौतीस लाख सातशे एक्केचाळीस चौतीस लाख चौऱ्याहत्तर एकशे सोळा एवढ्या महिलेला पैसे खात्यात जमा झाले. आणि टोटल आतापर्यंत पाचशे एकवीस कोटी रुपये त्या ठिकाणी लाभ हस्तांतर करण्यात झालेला आहे. आणि ज्या उर्वरित भगिनी आहे, ज्या भगिनीला अजून आतापर्यंत पैसे मिळाले, तो सुद्धा लाभ हस्तांतराची प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू आहे.
असून या सर्व पात्र महिला भगिनी आहेत त्यांना महिन्याच्या अखेरपर्यंत लाभ मिळाला. ज्या भगिनीला आधी लाभ मिळाला होता म्हणजे तीन हजार पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसऱ्या हप्ता किंवा तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला होता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत आणि उद्या सकाळी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले ताई जे पैसे सगळे येणार. ठीक आहे, ही माहिती आवडल्यास लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, थांबतो.